ओबीसी समाजाने एकत्रित येऊन या महाराष्ट्राच्या ओबीसी विरोधी सरकारला धडा शिकवावा. फडणवीस सरकारने महाराष्ट्राच्या ओबीसी समाजासोबत धोकाधडी केली, त्याचा एक पुरावा मी ही जाहिरात पोलीस विभागाकडून गोंदिया आणि भंडारा जिल्ह्याची आलेली आहे. ओबीसी समाजासाठी एकही जागा या ठिकाणी नाही. तर ओबीसीच्या मुलामुलींच्या नोकऱ्यांतले अधिकार, शिक्षणातले अधिकार कसे हिसकावून घेतले जात आहे याचं हे सर्वात मोठं उदाहरण. फडणवीस सरकारने महाराष्ट्राच्या ओबीसी समाजासोबत धोकाधडी केली, त्याचा एक पुरावा मी या निमित्तानं आपल्या माध्यमाच्या माध्यमातून राज्य सरकार आणि राज्याच्या जनतेला सांगू इच्छितो. भंडारा आणि गोंदिया या दोन जिल्ह्यात पोलीस भरती होणार आहे, त्याच्याबद्दलचं ही जाहिरात पोलीस विभागाकडून गोंदिया आणि भंडारा जिल्ह्याची आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण पाहिलं की ओबीसी समाजासाठी एकही जागा या ठिकाणी नाही. याच्यामध्ये SEBCच्या नावाने याच्यामध्ये ह्या सगळ्या जागा भरल्या जाणार आहेत. ओबीसी समाजाला SEBCमध्ये कुठेही स्थान नाही. आणि जे वारंवार फडणवीस सरकार सांगते की आम्ही ओबीसीच्या पाठीशी आहोत, तर ओबीसीच्या मुलामुलींच्या नोकऱ्यांतले अधिकार, शिक्षणातले अधिकार कसे हिसकावून घेतले जात आहे याचं हे सर्वात मोठं उदाहरण आपल्या सगळ्यांच्या समोर मी या ठिकाणी मांडतो आहे. त्यामुळे ओबीसी समाजावर च्या बरोबर यांनी जी धोकाधडी केलेली आहे त्यामुळे ओबीसी समाजाने सुद्धा जागरूक झालं पाहिजे. या लोकांना ओबीसी हा फक्त मतासाठी पाहिजे भाजपला, पण ओबीसीना मग तो शेतकरी आहे तर त्याला तारीख पे तारीख द्यायची, त्यांना कर्जमाफीची घोषणा करायची पण त्याला कर्ज द्यायचं नाही, त्याच्यावर तारीख पर तारीख करायची. अशा पद्धतीची ही व्यवस्था करून या ओबीसी समाजालाच शैक्षणिक, आर्थिक मागासलेपणा आणण्याचा हा प्रयत्न भाजप आणि फडणवीस सरकारचा या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि त्याच्यामुळे तातडीनं भंडारा, गोंदिया किंवा महाराष्ट्रामध्ये ज्या काही आता नोकर भरती केल्या जातील त्याच्यामध्ये ओबीसीचं एक आरक्षण जे आहे 19%, त्या आरक्षणाचं प्रावधान त्या ठिकाणी असावं, नाहीतर ओबीसी समाजाने एकत्रित येऊन या महाराष्ट्राच्या ओबीसी विरोधी सरकारला धडा शिकवावा असं आवाहन मी या ठिकाणी करतो आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेतही हे प्रश्न आम्ही सरकारला विचारू आणि सरकारला याचं उत्तर द्यावं लागेल आणि हे कधीही ओबीसी समाजाचे बीजेपी होऊ शकत नाही, अशा पद्धतीचं हे चित्र या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालेलं आहे आणि म्हणून आपल्या निदर्शनास आम्ही आणून दिलेलं आहे.